नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या दत्तजयंतीनिमित्त श्री दत्तगुरूंचे कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. या भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाशजी गिरडकर सर. गिरडकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीतं ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दत्त माझा छान साऱ्या देवात महान, दत्त माझा छान साऱ्या देवात महान, मंदिरी जाऊ त्याचे गाऊ गुणगान, मंदिरी जाऊ त्याचे गाऊ गुणगान. दत्त माझा छान साऱ्या देवात महान, दत्त माझा छान साऱ्या देवात महान, मंदिरी जाऊ त्याचे गाऊ गुणगान, मंदिरी जाऊ त्याचे गाऊ गुणगान. त्रिलोकीच्या नाथाचे त्रिगुणी रूप, त्रिलोकीच्या नाथाचे त्रिगुणी रूप, छोट्यान मोठ्यांना आवडे खूप खूप, छोट्यान मोठ्यांना आवडे खूप खूप. अथांग सागरा सम अथांग ज्ञान, अथांग सागरा सम अथांग ज्ञान, मंदिरी जाऊ त्याचे गाऊ गुणगान, मंदिरी जाऊ त्याचे गाऊ गुणगान. दत्त माझा छान साऱ्या देवात महान, दत्त माझा छान साऱ्या देवात महान, मंदिरी जाऊ त्याचे गाऊ गुणगान, मंदिरी जाऊ त्याचे गाऊ गुणगान. ब्रह्मा विष्णू महेशाचा असे अवतार, ब्रह्मा विष्णू महेशाचा असे अवतार, भक्तजनावरी करी मोठे उपकार. ब्रह्मा विष्णू महेशाचा असे अवतार, भक्तजनावरी करी मोठे उपकार, भक्तजनावरी करी मोठे उपकार. त्याच्या संगे रंगू दंगू विसरू देहभान, त्याच्या संगे रंगू दंगू विसरू देहभान, मंदिरी जाऊ त्याचे गाऊ गुणगान, मंदिरी जाऊ त्याचे गाऊ गुणगान. दत्त माझा छान साऱ्या देवात महान, दत्त माझा छान साऱ्या देवात महान, मंदिरी जाऊ त्याचे गाऊ गुणगान, मंदिरी जाऊ त्याचे गाऊ गुणगान.
भीमेच्या संगमी भक्तीचा मळा, भीमेच्या संगमी भक्तीचा मळा, भक्तांच्या मळ्यात लागे दत्ताचा लळा, भक्तांच्या मळ्यात लागे दत्ताचा लळा. भक्तांचा दत्त असे जीव की प्राण, भक्तांचा दत्त असे जीव की प्राण. मंदिरी जाऊ त्याचे गाऊ गुणगान, मंदिरी जाऊ त्याचे गाऊ गुणगान. दत्त माझा छान साऱ्या देवात महान, दत्त माझा छान साऱ्या देवात महान. मंदिरी जाऊ त्याचे गाऊ गुणगान, मंदिरी जाऊ त्याचे गाऊ गुणगान, मंदिरी जाऊ त्याचे गाऊ गुणगान. धन्यवाद.